Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन पनवेल विभागाने पनवेलजवळील तक्का येथे आज दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळपास पंचेचाळीस लाखांच्या गांजासह गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त केले. पनवेल मुंब्रा हायवेच्या डाव्या बाजूस स्टार वेल्डिंग समोर तळोजे पाचनंद सेक्टर नंबर चाळीस तळोजे येथे दोन दिवसापूर्वी एक कोटी रुपये किमतीचा जास्त किमतीचा गांजा हा अंमली पदार्थांचा मोठा साठा व एक चारचाकी X U V five hundred वाहन जप्त केले होते व दोन आरोपींना अटक केली होती. सदर आरोपींना कार्यालयात चौकशीकामी आणले असता आरोपी परवेज शेख यांनी मोबाईलवर एका अनोळखी इसमाचा कॉल आला. त्याने अंकल, मी पनवेल येथे माल घेऊन आज सायंकाळी पाच ते सहा वाजेदरम्यान इनोव्हा गाडीने येत आहे असे बोलला. सदर इसमाशी राज्य उत्पादन शुल्क अधिकारी यांनी ते अंकलच आहेत असे बोलून त्याला तू सदर माल घेऊन तक्का पनवेल येथे जुना मुंबई पुणे रोडवर पंचमुखी मारुती मंदिरासमोर ये असे बोलले. त्यानुसार बातमीच्या ठिकाणी हनोज होशी इंगिनीर हनोज होशी इंजिनियर लोणावळा व दिवा उमरे यांना चारचाकी वाहन इनोव्हाने ते मालासह तक्का पनवेल येथे आले व अलगदपणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सापळ्यात अडकले. सदर आरोपींच्या ताब्यातून एकशे पस्तीस किलो गांजासह एक चारचाकी इनोव्हा वाहन असा एकूण पंचेचाळीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर आरोपी विरुद्ध पंचनामा कारवाई नोंद करून N D P S act कलम आठ क वीस ब एक एकोणतीस तसेच कलम तीनशे अठ्ठावीस प्रमाणे सह आरोपी म्हणून अटक केली. सदर कारवाई डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रसाद सुर्वे, संचालक, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, प्रदीप पवार, उपआयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, कोकण विभाग ठाणे, आर आर कोले, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, रायगड अलिबाग यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे, निरीक्षक उत्तम आव्हाड, दुय्यम निरीक्षक डी सी लाडके, दुय्यम निरीक्षक एन जी निकम, दुय्यम निरीक्षक प्रवीण माने, दुय्यम निरीक्षक कृष्णा देवरे, अजित बडदे, गणेश कुदळे यांच्यासह नि जी सी पालवे, सखाराम पवार हे सहभागी होते. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास आर आर कोले, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, रायगड अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक आर डी पाटणे हे करत आहेत.